तर जास्तीत जास्त दहा मिनिटात कार्यक्रम संपेल सरनाच्या वेळेनंतर.
जवळपास तीन तास आज या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने आपण करतो. निश्चितच ही बाब अतिशय महत्त्वाची आहे. या ठिकाणी धम्मपीठावर उपस्थित असलेले आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्रसिद्ध विधितज्ञ सिद्धार्थजी गायकवाड. अठराशे अठराचा इतिहास नव्या पिढीकडे नेताना अजूनही आपल्याला प्रयत्न करावे लागतील. गायकवाड सरांनी जी काही तळमळीने आपले विचार मांडले त्याचं चिंतन मनन होणं गरजेचं आहे. विद्यार्थी दशेपासूनच अनेक लोक आमच्यासारखी तो विचार आत्मसात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. आज कधी नव्हे एवढी समाजाला गरज आहे या विचारांची, विशेषतः बाबासाहेबांच्या मातृसंघटनांचं संवर्धन करण्याची. कारण अनेकदा म्हणतो आपण, घेतो तो श्वास आणि खातो तो घास, हा बाबासाहेबांमुळे. मात्र प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या मातृसंघटनेला देखील आपण वेळ देऊ शकत नाही. आणि आज आपल्यासोबत एवढे लोक जे आपण उपस्थित आहात, बऱ्याचशा लोकांना ड्युटी असूनही ते सकाळी आलेत, मानवंदना दिलीत, आपल्या कर्तव्याला जागलेत आणि आपल्या ड्युटीवर देखील गेलेत. निश्चितच हा जिवंत ठेवताना अनेक मार्गामध्ये अडचणी येतील. कदाचित आज आजचा दिवस बडनेरा शहरासाठी एक अविस्मरणीय घटनेने आपण नोंदवला असता. एक वर्षापूर्वी महिलांची शाखा उपस्थित बनवली भारतीय बौद्ध महासभेची, वंचितचा एक भाग विशेष वेळेवर पोहोचले नसल्यामुळे, नाहीतर कदाचित आज बडनेरा शहराला एक वेगळं दर्शन घडलं. ठेवूया. प्रत्येकच दिवस आपल्यासाठी इतिहास निर्माण करणारा राहील. सुरुवातच आमची आज जानेवारी महिन्याची एका क्रांतीच्या इतिहासाने झालेली आहे, ज्या क्रांतीच्या इतिहासाची आठवण बाबासाहेबांनी करून दिली. निश्चितच हे वर्ष पण क्रांतीची ही धग कधीही थांबणार नाही. मी पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या या क्रांतीला, ज्यांनी आम्हाला हे दर्शन घडवले या कोरेगावचं, कारण की कोरेगाव आम्हाला काय माहित आहे, मी त्याच्याही पुढे जाऊन म्हणतो आम्हाला भगवान बुद्धही माहीत नव्हते. भगवान बुद्धाचंही दर्शन घडवलं ते बाबासाहेब आंबेडकरांनीच घडवलं. आणि म्हणूनच माझा प्रयत्न आहे, बडनेरा शहराचा एक इतिहास आहे, अनेकांनी सांगितलं, मान्यही करतात की या नागपूरच्या नंतर पुलगाव आणि हे बडनेरा हे नकाशावर क्रांतीची केंद्रे आहेत बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची, आणि म्हणून ते जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. मी अनेकदा या गोष्टीची जाणीव करून देत असतो. आमची वाटचाल काहीच अपेक्षा नाही, माझ्यासोबत जेवढे काही लोक जुळले आहेत काही अपेक्षा नाही, त्यांच्या स्वतःच्या गाडीमध्ये दर रविवारी शंभर रुपयाचं पेट्रोल टाकतात, आणि नांदगाव तालुक्यापर्यंत, इकडे चांदूर रेल्वे तालुक्यापर्यंत, इकडे भातकुली तालुक्यापर्यंत आणि शहराच्या आणि महानगराच्या भागात आमचा प्रत्येक व्यक्ती शंभर रुपये खर्च करून, अर्थात हे काही उपकार करत नाही आम्ही, हे देखील एक प्रकारची चळवळीला देता येईल तेवढं तन मन आणि धन देण्याचा हा प्रयत्न आहे. निश्चितच आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून हा क्रांतीचा लढा अधिक आपण उजागर करणार आहोत. गायकवाड सरांचा वाढदिवस करण्यामागचं एक प्रासंगिक कारण नाही आहे, निमित्त आहे ते आजचं. एकंदरीत मी जेव्हापासून पाहतो आहे अनेक लोक, फार कमी नावं आहेत अशी, अनेक डॉक्टर असतील, अनेक वकील असतील, अनेक प्राध्यापक असतील, पण प्रत्यक्ष क्रांतीच्या रणसंग्रामात उतरणारे प्राध्यापक, डॉक्टर आणि वकील शोधून काढावे लागतात. बाबासाहेबांची अपेक्षा होती की बसलेल्या प्रत्येक व्यक्तीकडे एक जरी मी दगड मारला तर तो त्या डॉक्टरलाच लागला पाहिजे, त्या इंजिनियरलाच लागला पाहिजे, त्या वकिलालाच लागला पाहिजे. म्हणजे ही अपेक्षा बाबासाहेबांची होती. मात्र अलीकडे ते शब्द आठवते पुन्हा, मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया, तो तो इतिहास आपल्याला खोडून काढता येईल तो प्रयत्न आपण करू. म्हणूनच माझ्यासोबत तरुणही आहेत, रिटायरही आहेत, सोबतच आमच्या महिला आघाडीची भक्कम शक्ती उभी करण्यात आम्हाला यश मिळालं आहे. मला विश्वास आहे की त्यांच्या या सर्व सहकार्याने बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. मला आठवतंय की भीमाबाईच्या एकट्या पोरानं कहर केला हो माय, आजच्या दिवशी जो तो जय भीम करायला लागला, जोहार गेला हो माय. हा जोहार आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने गाळून टाकण्याचं काम कोरेगाव क्रांतीनं केलं आहे. म्हणून त्या सर्व शहीदांना मी वंदन करतो, त्यांना नमन करतो आणि पुन्हा एकदा या क्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. क्रांतीच्या या लढ्यात आपली वाटचाल पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करा. गायकवाड साहेबांना मी विनंती करेन की आज वकिलीच्या क्षेत्रामध्ये याच्या आधीची जी नावं आहेत फार कमी आहेत. एक त्याच्यामध्ये मी ताजने साहेबांचं नाव मला आठवण येत आहे, पी पी ताजने, बाबूजी म्हणून त्यांचं.